हॅलो, सगळ्यांचे मी आभार मानतो.
सदामामांचा आता सत्काराची वेळ आहे, मान सन्मानाची वेळ आहे. आपण थोडा वेट करतोय. सदामामांनी आपल्या आयुष्यातील सदोतीस वर्षे संस्थेसाठी अथक परिश्रम घेऊन त्यांनी कामाची धुरा सांभाळली. आता त्यांना शांततेची गरज आहे. मामी, घरामध्ये सदामामा इथं तर सगळ्यांवर एकदम व्यवस्थित या गोष्टी होतात, पण आता शांतता म्हणजे घरामध्ये जी शांतता भेटते ती शांतता आता अशी सगळे तुम्ही त्यांना प्रदान करावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. ओके, तर सर्व मान सन्मानासाठी मी मामींना आणि सदामामांना समोर बोलवतो.
आज है ना, दो लोगों का रिटायरमेंट है, एक सदा बोडके और एक बावड़ेकर, सिविल इंजीनियरिंग डिपार्टमेंट. हाँ, अविनाश बावड़ेकर. हाँ.
थोडा वेळ आहे तर मी.